बदलापूरच्या घटनेनंतरच संपूर्ण राज्यभरात बंदचा एक हाक विरोधकांकडून देण्यात आलेली होती. Uddhav Thackeray ंनी त्या संदर्भात आज संवाद साधला आणि मुख्यमंत्र्यांवर जहरी टीका केलेली आहे. बदलापूरची घटना शिंदेंना मान्य आहे का असा सवाल Uddhav Thackeray ंनी विचारला. मुलींना आधी सुरक्षा द्या, नंतर लाडकी बहीण योजना आणा असा टोला Uddhav Thackeray ंनी शिंदेंना लगावलाय. 24 तारखेला Maharashtra Bandh होणार अशी माहितीही ठाकरेंनी दिली.
हे परवापासून जे काही घडतंय हा जनतेचा उद्रेक आहे, जनतेचा उद्वेग आहे आणि त्या उद्वेगाला वाचा फोडण्यासाठी हा 24 ऑगस्टचा बंद आपण करतो. हा बंद परत एकदा सांगतो, कोणत्याही राजकीय पक्षाचा नसून हा माझ्या बहिणीचा, माता भगिनीच्या रक्षणासाठी आपण किती जागरूक आहोत हे दाखवण्यासाठी हा बंद आहे. केवळ राजकीय कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये यावं असं नाही आहे, तर स्वतःहून, म्हणून मी करोनाचा उल्लेख केला की स्वतःहून हा बंद पाळला पाहिजे. समोर ठेवून, आता तर मी स्पष्टच बोलतो, निवडणूक डोळ्यासमोर ठेवून जनतेचा पैसा वापरून, म्हणजे जनतेचाच पैसा जनतेवरती खिरापत वाटल्यासारखा वाटण्यासाठी म्हणून जी योजना आणले तशी ही योजना नव्हती. हे दुष्कृत्य आहे, ही विकृती आहे आणि त्याच्यात राजकारण आणणं हे जर का या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना वाटत असेल तर ते सुद्धा विकृत आहेत, विकृत मानसिकतेचे आहेत. ज्यांना ज्यांना या दुष्कृत्यामागे आणि त्याचा निषेध करण्यामध्ये राजकारण आहे असं वाटतंय ते सगळे विकृत आहेत किंवा ते सगळेजण ह्या नराधमांचे पाठीराखे आहेत.
Zee 24 taas.